हॅलो.
हॅलो, बोल, काय म्हणते?
अहो, तुम्ही फोन केला, तुम्ही बोला, काय म्हणता?
नाही म्हटलं, बरी आहे का म्हटलं?
हां, बरी आहे मी.
अरे, बाबूराव नावाचा एक मित्र येणार आहे.
हां हां.
अं, मी त्याच्याकडे दोन लाख रुपये पाठवले.
अच्छा.
हा, घेऊन घ्या.
बरं बरं, घेते.
हो हो.
बँकेत जमा करू का ते कर्जासाठी देऊन टाकू?
नाही, ते कर्ज होतं ना आपलं, कर्जाचे हप्ते देऊन टाक ना ते.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
चालेल, मी करतो संध्याकाळी परत पुन्हा.
चालेल चालेल.
Bye bye.
Bye bye. कोण आहे?
अ, आतमध्ये येऊ मॅडम?
ओ हो, या ना.
हो.
कोण तुम्ही?
मी बाबूराव, तुमच्या नवऱ्याचा मित्र.
अच्छा अच्छा, बसा ना, बसा.
अ, इथं बसलं चालेल?
हो, बसा बसा.
पण हा बेडरूम आहे ना हो.
अहो, काय हरकत नाही, बसा बसा.
अ, तिकडं कोणी नव्हतं, मग मी डायरेक्ट इकडं आलो.
अच्छा अच्छा.
बसू काय?
हो, बसा.
हा, बाकी काय चाललंय तुमचं?
बाकी काय नाही, सगळं मजेत.
मजेत आहे ना?
हं.
हे बघा, मजेतच राहायला पाहिजे सगळ्यांनी.
हं.
आयुष्याचा अर्थच तो आहे ना, मजा करणे, आनंदी राहणे.
हां. हं.
बरोबर आहे की नाही? किती पैसा किती पैसा असला, काही असलं, पण आनंदी नसेल तर पैशाला काय व्हॅल्यू?
बरोबर.
तर आवडलं मला, तुम्ही मजेत आहे. अं, तुमचे मिस्टर आता
जॉबवर.
जॉबवर गेले ना? लय काम करतो तो माझा मित्र, इतका काम करतो, इतका काम करतो.
हं. कसं आहे, कर्ज आहे ना आमच्यावर, म्हणून ते दिवस रात्र काम करता.
हो हो, कर्ज आहे हो.
हे कर्ज ना कधी कोणत्या माणसावर आलं तर ते आयुष्यभर त्याला फेडत राहावं लागतं.
खरे खरे.
तरी संपता संपत नाही.
हा ना, मला आहे ना त्याच्याकडे बघून आहे ना खूप दया येते, तुमच्या नवऱ्याकडे बघून.
हं.
पण आता करतोय बिचारा, कष्ट करतोय, पैसे कमवतोय, हप्ते फेडतोय.
हां.
पगार कमी आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे.
हां.
हे बा, कर्ज घेतलं ना, लाख, दोन लाख, पाच लाख पगार पाहिजे. दहा वीस हजारात काय होणार?
बरोबर आहे.
कसं फेडणार आणि काय पोट भरणार आणि काय मजा करणार?
हं.
असे <clears throat> थोडं पाणी वगैरे द्या.
अ, हां हां, सॉरी, मी गप्पा मारण्यात विसरूनच गेले तुम्हाला पाणी विचारायचं.
हा हा, मी ॲक्च्युली त्याला भेटायला आलो. मला माहीत नाही तो जॉबवर होता. आज म्हटलं त्याला भेटू, त्याला संकटातून बाहेर काढू असं.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही पाणी पाहता, सांगतो.
हो, बरोबर.
<laughs> वा वा, दिसायला तर काय मॉडेल आहे मित्राची बायको. मन अगदी प्रसन्न झालं.
घ्या पाणी घ्या.
हा हा. खूप अ, सुंदर दिसता तुम्ही.
<chuckles>
हो. हा तर अ, तुम्हाला ते सांगायचं राहिलं मागाचं.
हा, काय म्हणत होते तुम्ही की अं, त्याचं जरा टेन्शन कमी करू वगैरे.
हा हा माझ्याकडे ना दोन लाख रुपये
हं.
म्हणजे मी बचत करून ठेवलेले होते.
अच्छा.
आता माझ्या कामात थोडी येणार ते पैसे.
हं, हं.
मग अ, मी काय विचार केला, आपल्या मित्राला कर्ज फेडायला पैसे देऊन टाकू.
असंच?
हा असंच आल्यावर देईल नाही तर मग राहील, काही नाही एवढं, मी काय मित्र आहे ना हो. तर
असंच कोणी कोणाला पैसे देतं का हो?
पण आ- माझा जिगरी मित्र आहे, प्राणापेक्षा जास्त प्रिय आहे ना तो.
अच्छा अच्छा.
मग दोन लाख काय त्याच्यासाठी आणि माझ्यासाठी बी काय आहे?
हं. बरोबर आहे, बरोबर.
माझ्याकडे भरपूर पैसे आहे ना.
हो.
हो हो आणि हे दोन लाख दिले, थोडंफार कर्ज हलकं होईल, थोडं टेन्शन फ्री होईल.
हां.
चेहऱ्यावर हसू येईल त्याच्यात, तुमच्या येईल. तुम्ही एवढं सुंदर आहे, चेहऱ्यावर हसू पाहिजे ना.
हो.
तर मग असं घ्या ना.
हं, मी येते ग्लास ठेवून.
हा
<chuckles>
हा हा. बसा ना.
बसा तुम्ही तिकडे.
हा. तर अं, मग काय करा आता, मिस्टर तर नाही आहे ना, मग तुम्ही काय करा आता, हे दोन लाख घ्या, ठेवून घ्या आणि त्यांना द्या, कर्ज फेडून टाका.
हं. पण तुम्ही एवढे दोन लाख रुपये <chuckles> काहीतरी अ, फायदा असेल ना तुमचा याच्यात?
हा फायदा खरं सांगू का वहिनी, तुम्ही मला खूप आवडतात.
<chuckles>
इतक्या स्माईल भारी, एवढे बॉडी वगैरे तुमचे. मग पैसे दिले म्हणजे तुम्ही मला प्रेमाला नकार थोडीच देणार.
अच्छा.
बरोबर आहे का?
प्रेम पाहिजे का तुम्हाला?
हा म्हणजे पैशाच्या बदल्यात.
अच्छा अच्छा.
आ, जबरदस्ती नाही.
एक मिनिट हा, मी हे ठेवून देते आणि दार लावून घेते, मग आपण प्रेम करू, ठीक आहे?
हा हा काही प्रॉब्लेम नाही.
नाही, काही हरकत नाही.
चालेल.
आता तुम्ही एवढी दोन लाखाची मदत केली म्हटल्यावर प्रेम तर दिलंच पाहिजे ना.
हा घ्या, दार लावून घ्या, लाईट बी बंद करा.
हो हो.
मला पैसे नाही हो एवढे प्रिय, पैसे घेऊन थोडी जाणार आहे. मला असं प्रेमाची गरज आहे ना, लग्न नाही काय.
बरं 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 बरं.
घ्या दार लावून, लाईट बी बंद.
लाईट पण बंद करू का?
हो, या.
येऊ का?
या. अरे बाप, ओ वहिनी, काय झालं?
अ? अशी तशी बाई वाटली तुला मी? म- नवऱ्याने सांगितलं मला, आम- आमचे दोन लाख रुपये देऊन माझ्यासोबत मजा मारायला बघतो तू. हा, तुला लाज नाही वाटली? लाज नाही वाटली का तुला?
म्हणजे हम्म, तुमचा नवरा बोलला का तुम्हाला?
हा, सांगितलं मला सगळं माझ्या नवऱ्याने की माझा मित्र येणार आहे आणि तो दोन लाख रुपये देणार आहे. माझ्याच नवऱ्याने पाठवलेले पैसे आणि तू ते पैसे देऊन माझ्यासोबत मजा मारायला बघतोय. हा, लाज नाही वाटत तुला?
अरे बापरे, ओ ओ, वहिनी, चूक चूक झाली.
लाज नाही वाटत तुला? लाज नाही वाटत?
ओ बापरे, ओ बापरे, बापरे, अरे बाप.
अरे, लाज नाही वाटत? अरे, लाज नाही वाटत? लाज नाही. काय माणूस आहे बापरे, कसे कसे लोक असतात रे देवा. आमचेच पैसे देऊन माझ्यासोबत मजा मारायला बघत होता. येडी वाटली का याला मी? बरं झालं माझ्या नवऱ्याने मला फोन करून आधीच सांगून दिलं होतं, नाही तर याने चांगलाच फायदा उचलला असता माझा. आता नवऱ्याला फोन करून याला चांगलं चोपायलाच लावते आणि पोलिसाच्या ताब्यात द्यायला लावते. हरामखोर साला.